नमस्कार मंडळी, तर छान संध्याकाळच्या देवपूजेने सुरुवात झालेली आहे आणि महिलांना तिन्ही वेळेस पडणारा प्रश्न म्हणजे जेवायला काय बनवायचं. तर आत्तासुद्धा माझं डोकं चालत नव्हतं की आता जेवणाला काय बनवायचं. त्यावेळेस आईंनी सांगितलं की पाव आणले आहेत, पावभाजी बनव मस्तपैकी. तर मग काय, पावभाजी बनवायची असली की ऑलवेज रेडी. मला खूप आवडते पावभाजी आणि घरात सध्या सगळ्यांना खूप आवडते पावभाजी. त्यामुळे आणि पावभाजी बनवायची असली की एकच भाजी बनवायला लागते, त्यामुळे इतर जेवणाची काही कटकट नसते, त्यामुळे पण मला खूप आवडतं. आता छान भाज्या मस्त चिरून घेतलेल्या आहेत, ज्या ज्या भाज्या लागतात त्या निवडून घेतलेल्या आहेत आणि त्या आता मी छान बॉईल करून घेते. आणि जेवण बनवता बनवता मध्ये मध्ये मी थोडं थोडं आवरून पण घेते, कारण की एकदाच सगळं मग लोड येणार नाही, कारण की अद्वय आणि स्वामिनी पण असतात, त्यांचंसुद्धा बघावं लागतं. तर मला जमत नाही, संध्याकाळच्या वेळेस पॉसिबल होत नाही सगळं एकदम आवरायला, त्यामुळे मी जेवण बनवता बनवता थोडं थोडं आवरून पण घेते, म्हणजे दोन्ही कामं माझी होऊन जातात. आणि मग संध्याकाळी आणि रात्री मी स्वामिनीला पेजच देते, थोडंसं हलकं पण असतं आणि पोट पण भरून राहतं तिचं, म्हणजे सारखं ती दूध प्यायला मागत नाही. आणि मी ह्या सगळ्या तिचे होममेड सॅरेलॅक बनवून ठेवलेत वेगवेगळ्या प्रकारचे, त्याच्यामुळे खूप इझी पडतं खाण्यासाठी. आणि ती आता थोडं थोडं आमच्या जेवणामधलं पण थोडं थोडं खाते, त्यामुळे मग अगदीच लोड येत नाही, मस्त तिचं पोटसुद्धा भरतं आणि काय काय खायला पण मिळतं. तर असं मी मध्ये मध्ये आवरून पण घेते, म्हणजे बरं होतं. आणि आता भाज्या तिकडे उकडायला ठेवल्यात, त्यामुळे मग इकडे मी पटकन फोडणीची तयारी करून घेते पटापट. आणि मस्त भाजी झाली की पाव मस्त टोस्ट करून आणि मग पावभाजीचा आनंद घेऊया. आणि पावभाजीची रेसिपी जर हवी असेल तर मी पुन्हा ती अपलोड करेनच. आणि किचनमध्ये काम करायचं असलं तर मला मोकळे केस जमतच नाही, मला एकदम अगदीच कन्फ्यूज झाल्यासारखं होतं आणि केस गळतातसुद्धा डिलेवरीनंतर, त्यामुळे मी बांधूनच ठेवते. इकडे आमची छोटीशी माव मध्ये मध्ये लुडबुड करत असते. तिला किती घरात माणसं असली तरी लहान बाळाला आईच हवी असते, त्यामुळे जेवण बनवता बनवता ती अशी मध्ये मध्ये लुडबुड करते. पावभाजीसाठी छान मस्त बटर असेल ना तर खूप मस्त होते भाजी आणि मला खूप आवडतं स्पेशली. नेहमी नेहमी नाही, केव्हा तरी करतो तर जरा अगदीच धाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईलच करायला मला आवडतं. आणि पावभाजी माझी खूप छान बनते, खूप मस्त रेसिपी आहे माझी, हा प्रकार माझ्याकडनं खूप छान होतो. सो चला तर मग पावभाजी रेडी झालेली आहे, मस्त खाऊन घेतो. खूप छान झाले, यम्मी झालेली आहे आणि खूप मस्त लागत होती पावभाजी. तर असा आहे माझा संध्याकाळचा रूटीन आणि आज शॉर्टकटवाली रेसिपी होती. सो लाईक करा, बाय.